नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा देशातनी प्रत्येक क्षेत्रातनी लाखो शेतकरी असतात जे शेती करतात आणि त्यांना योजनाचा फायदा मिळतो. अशा अनेक योजनांचा फायदा मिळत असतो. अशाच आपण एका योजनाचं बघणार आहोत, ज्या योजनाचं नाव आहे namo shetkari Yojana. आणि या नमो शेतकरी योजनात आता शेतकऱ्यांना आपल्या सहावा योजनाची आतुरतेने वाट बघत आहे आणि ती योजनातनी त्यांना किती पैसे मिळणार आणि योजनातनी किती त्यांना लाभ मिळणार तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि ही योजना कधीपासून मिळणार आहे मुख्यमंत्र्यांनीही सांगितले. तर बघा तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आपण दुसऱ्यापेक्षा आपला व्हिडिओ 100% गॅरंटीने सांगतो आणि ते पूर्णपणे माहिती असू शकतो. बघा त्या माहितीमुळे तुम्हाला जास्त फायदाही मिळू शकतो आणि तुम्हाला वेळेवर तुम्हाला अशी माहितीही मिळू शकते. बघा तुम्ही अनेक व्हिडिओ बघता आणि तुम्हाला काही माहिती मिळत नाही, त्यामुळे आपला माहिती आपल्या चॅनलवर पूर्णपणे देत असतो आणि त्यामुळे आपली माहिती पूर्णपणे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा नमो शेतकरी शेतकऱ्यांसाठी आता ही योजना लाभदायक ठरणार आहे. या योजनेत आता शेतकऱ्यांना आतापर्यंत 5 हप्ते वितरित करण्यात आले आहे आणि त्या वितरित योजनामध्ये त्यांना 2000 रुपये हप्ता मिळत होता, पण पुढचा हप्ता त्यांना किती मिळणार तेही त्यांना आतुरतेने वाट बघत आहे. तर शेतकऱ्यांना आतापर्यंत 5 हप्ते मिळून गेले आणि तेही 2000 रुपये हप्ता, तर पुढचा हप्ता किती होणार आहे? बघा प्रत्येक शेतकऱ्यांना आतुरतेने वाटच बघत होती. बघा आता मी सांगतो तुम्हाला, तर प्रत्येक शेतकऱ्यांना 4000 रुपये हप्ता मिळणार आणि ते वाढण्याचं कारण कसं आहे बघा, शेतकऱ्यांना आपल्या शेतीत फार नुकसान झेलावं लागतो आणि त्या नुकसानात त्यांना महागाई वाढली आहे, त्यांना बियाण्यातनी जास्त खर्चही होऊ शकतो, त्यामुळे त्यांना हे हप्त्याचा वाढण्याचे वितरण करण्यात
बघा त्यामुळे हप्त्या त्यांनी निश्चित केलेला आहे. बघा आता शेतकऱ्यांना बघा तुमचा हप्ता किती तारखेला मिळणार बघा, तर तुमचा हप्ता 15 तारखेच्या आत मिळणार आहे. बघा 15च्या आत तारखे म्हणजे कसं की बघा प्रत्येक शेतकऱ्यांचे पैसे पडणं चालूच राहतं. बघा जे राहिलेले आहेत ना त्या शेतकऱ्यांना 15 तारखेपर्यंत त्यांचे पैसे पडून जातील. बघा ज्यांना कोणताही विषय नाही, तुम्ही काही काळजी करूच नका. बघा तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि तुम्हाला 2000 ऐवजी तुम्हाला 4000 रुपये मिळणार आहे. बघा आणि हे हप्ता लवकरात लवकर सुरुवात करता येतात, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला ही सबस्क्राईब करा.